स्प्रिंग मिल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ प्रस्तुत वडाळा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार कालिदास कोळंबकर यांच्या वतीने भोईवाडा सदाकांत भवन येथे दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शन वडाळा विधानसभा मतदारसंघातील आमदार कालिदास कोळंबकर यांच्या वतीने करण्यात आले. सर्व गोविंद पथकांचे या ठिकाणी उत्साहाने स्वागत करण्यात आले. भर पावसात देखील गोविंद पथकांनी 5, 6, 7 आणि 8 थरामध्ये बाजी मारवली असून या साहसी खेळाचा आनंद घेतला.
अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम।
दहीहंडी फोडणाऱ्या विजेत्या गोविंद पथकाला 5,55,555 इतके आकर्षक बक्षीस देऊन गौरवण्यात आले.
अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम।
या दहीहंडी उत्सवाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदिच्छा भेट देऊन सर्व गोविंद पथकाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
चाहे दम निकले ये दम है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम।
यावेळी आमदार प्रवीण दरेकर, आमदार आशिष शेलार यांनी देखील उपस्थित राहून या दहीहंडी उत्सवाची शोभा वाढवली. यावेळी परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिक, कार्यकर्ते व तरुणाई उपस्थित राहून उत्सवाला भरभरून प्रतिसाद दिला.
अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. ए, अटके मटके झटके मारे हैं तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम. चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम. 11 12 13 बढ़ रहा पारा बॉडी का हमारा यारा, 11 12 13, ओए ओए 11 12 13 बढ़ रहा पारा बॉडी का हमारा यारा, देखो ना हमारे नैनों से करारे निकले हाय शरारा.
तेरा ये नजारा लगे हमें कितना सतरंगी, तेरा बड़ा चर्चा तेरा किस्सा अतरंगी.
चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.
सर्व गोविंद पथकांनी कृपया टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचे आहे. भारतीय जनता पार्टी वडाळा विधानसभा आयोजित कालिदासजी कोळंबकर साहेब आयोजित दहीकाला 2025. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. कालिदासजी कोळंबकर साहेब दहीकाला उत्सव 2025. सर्व गोविंद पथकांनी टाळ्यांच्या गजरात आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचे.
स्वागत करायचंय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. मैं समंदर हूं लौटकर फिर आऊंगा बोलून तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे दहीहंडी 2025 आमदार कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या दहीकाला उत्सवाला हार्दिक स्वागत. त्यांच्यासोबत आपले लाडके मंत्री आशिषजी शेलार साहेब तसेच आमदार प्रवीणजी दरेकर साहेब यांचेही हार्दिक स्वागत. कोळंबकर साहेबांकडनं काही दोन लाईन मैं समंदर लौटकर फिर आऊंगासाठी त्याच्या पुढे आपण बोलणार आहोत. वो समंदर है लौट कर फिर आया है, वो समंदर है लौट कर फिर आया है, साथ में अपने दो तूफान भी लाया है. मिटाकर उसने असुरों की हस्ती इस राज्य में फिर एक बार राम राज्य फैलाया है. माझगाव ताडवाडी गोविंदा पथक यांचा 8 थरांचा उत्कृष्ट असा प्रयत्न आणि शिवाज्ञा महिला गोविंदा पथक यांच्याकडनं आपल्या लाडक्या देवाभाऊंना
विनोद दादा, 2 मिनिटं थांब. या महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळावरती सलग नवव्यांदा निवडून येणारे, या भारतातलेच नव्हे तर त्यांचं नुकतंच वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियामध्ये ज्यांचं विक्रमादित्य नाव नोंदवलं गेलेलं आहे, असे महाराष्ट्राच्या विधिमंडळावरती 9 वेळा सलग निवडून जाणारे या महाराष्ट्र राज्यातले एकमेव नेतृत्व म्हणजेच कार्यसम्राट आमदार सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या मानाच्या दहीहंडीला 5,55,555 असा मानाच्या दहीहंडीला उपस्थित राहण्यासाठी आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्यासोबत कॅबिनेट मंत्री सन्माननीय आशिषजी शेलार साहेब, आमचे लाडके विधान परिषदेचे आमदार सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
8 थरांचा उत्कृष्ट प्रयत्न, 4-1 के राऊंड.
भारतीय जनता पार्टी वडा विधानसभेच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत, स्वागत आणि स्वागत.
भारत माता की. अरे काही गोविंदाचा आवाजच येत नाही. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हाथी घोडा पाल की, हाथी घोडा पाल की. आज विक्रमी आमदार कालिदासजी कोळंबकर यांनी आयोजित केलेल्या या दही काल्याच्या उत्सवामध्ये आमच्या सोबत उपस्थित असलेले माननीय आशिष शेलारजी, प्रवीण दरेकरजी, सर्व मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना दही काला उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भगवान श्रीकृष्णाने हा उत्सव आपल्या सर्वांकरता सामाजिक अभिसरणाचा उत्सव म्हणून तयार केला आणि या हंडीचं जे लोणी आहे ते समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता हा उत्सव आहे.
ऑडिओ कमी नाही करू शकत अभिषेक.
दरवर्षी कालिदासजी अतिशय सुंदर असा उत्सव साजरा करतात आणि आपण देखील आताच 8 थरांची या ठिकाणी जुळवणी करून ज्या प्रकारे आपलं कौशल्य स्थापित केलेलं आहे त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व गोविंदांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लवकर मंचावर.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार सन्माननीय श्री कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. भारत माता की. त्याचप्रमाणे सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे कॅबिनेट मिनिस्टर सन्माननीय, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय आशिषजी शेलार साहेब यांचा देखील सत्कार आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे विधान परिषदेचे आमदार सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांचा देखील सत्कार सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. कॅबिनेट मिनिस्टर तसेच भारतीय जनता पार्टीचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय आशिषजी शेलार साहेब यांचा सत्कार कार्यसम्राट आमदार सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर विधान परिषदेचे आमदार यांचा देखील सत्कार कार्यसम्राट आमदार सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे.
बोला जय श्रीराम.
नमस्कार, माझं नाव प्रितेश साळवे आणि आज मी ते कोळंबकर साहेबांसाठी एक छोटंसं गीत बनवलेलं आहे आणि ते मी गाऊन दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडलं तर प्लीज नक्की टाळ्या वाजवा. जनतेसाठी करतो काही, कधी मागतो हटणार नाही, घेतो कामाची नेहमी ग्वाही, आवाज नाही दिशा नाही. आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर, हो अभिमानानं सांगतोय कालिदास कोळंबकर माणूस एक नंबर, अभिमानानं सांगतोय कालिदास कोळंबकर माणूस एक नंबर, हो एक नंबर, एक नंबर, कोळंबकर साहेब एक नंबर. जबाबदारीची खांद्यावर काठी, काय झिजवली जनतेसाठी, नेहमी लढतो हक्कासाठी, नेहमी लढतो हक्कासाठी, मदतीला धावून जाती, दिनदुबळ्यांच्या हितासाठी त्यानं कसली या कंबर, दिनदुबळ्यांच्या हितासाठी त्यानं कसली या कंबर. अभिमानानं सांगतोय कालिदास कोळंबकर माणूस एक नंबर, एक नंबर, एक नंबर, आमचे साहेब एक नंबर. कधी बसत नाही स्वस्त, असतो कामात नेहमी व्यस्त. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की दूर देखा है चंद्रमा पर उसमें भी दाग है, ज्ञान के सूरज में देखो आग ही आग है, समता जी को घर घर में जलाए ऐसे चिराग है, और मगर कालिदास कोळंबकर ऐसा नेता है जो बेदाग है, बेदाग है, बेदाग है. आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर, हो अभिमानानं सांगतोय कोळंबकर साहेब माणूस एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. धन्यवाद.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. ए नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
ए तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर
हे हलगी बोलते धित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
आवाज, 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 आवाज.
<laughs>
6 थरांचा प्रयत्न.
या ठिकाणी द्वारकामाई गोविंदा पथक 7 थराची सलामी देत आहे. सुंदर अशी सलामी द्वारकामाईची. द्वारकामाई.